हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन. तर कशा आहेत तुम्ही सगळे, मजेत ना? तर चला मग मी आणले आहेत वांगे. वांग्याचं भरीत करायचं आहे म्हणून तर चला आपण याचं भरीत कसं करायचं, खांदेशी वांग्याचं अगदी झणझणीत भरीत कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहेत. तर आमच्याकडचं वांग्याचं भरीत खूपच फेमस आहे आणि ते कशा पद्धतीने करतात असे मला बरेच जण विचारतात. तर म्हटलं चला आपण सगळ्यांनाच सांगूया की आम्ही कशा पद्धतीने हे वांग्याचं भरीत करत असतो. तर हे वांगं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्या Vangayache जे मागचे देठाच्या वरती जे पानासारख्या पाकळ्या असतात तर त्या मी काढून घेतलेले आहेतच. आणि देठ काढायचं नाही आहे, फक्त ते ज्या पाकळ्या असतात तर त्याच काढायच्या आहेत वांग्याच्या फक्त बस. आणि त्याच्यानंतर त्याला स्वच्छ पुसून वगैरे घ्यायचं, त्याचा ओलावा जो असतो तर ते छान पुसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याला लावायचं आहे तेल. तर ते तेल याच्यासाठी लावायचं आहे की आपण वांगे भाजल्यानंतर वांग्याची साल काढत असतो आणि ती साल आपल्याला काढायला अगदी सोपी जावी याच्यासाठी त्याला तेल लावायचं आहे. आणि त्याच्याने अगदी खूपच पटकन अशी साल काढली जाते. आणि वांग्याचं भरीत म्हटलं म्हणजे की आपल्याला खरं म्हणजे तर खूप कंटाळा येतो की त्याची साल काढा, मग ते भरपूर असे प्रोसेस आहे असं वाटायला लागतात. पण अशा पद्धतीने जर तुम्ही वांग्याचं भरीत केलं तर तुम्हाला कंटाळवाणं बिलकुल वाटणार नाही. इतक्या पटापट हे भरीत होतं की मला काहीच टाईम लागत नाही. तर चला मग ते कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता मी ह्या वांग्याला पूर्ण तेल लावून घेतलं आहे, आधी स्वच्छ धुवून घेतलं आहे, पुसलं आहे, ओलावा त्याचा काढलेला आहे आणि पूर्ण वांग्याला तेल लावलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी सुरीने त्याला आतपर्यंत पडतील अशा खाचा पाडलेल्या आहेत, म्हणजे पूर्ण सुरी बरेच टोक त्याच्यामध्ये गेलं पाहिजे. तर ते याच्यासाठी करायचं आहे की आपण गॅसवर वांगं भाजतो तर ते पूर्ण आतपर्यंत भाजलं गेलं पाहिजे आणि इतकं मऊ मऊ ते भाजलं जातं की ते भरीत अगदी मऊ मऊ होतं, अगदी मऊसूद खूप छान असं भरीत होतं. त्याच्यासाठीच मी त्याला अशा खाचा पाडून घेते, म्हणजे इकडे तशी पद्धतच आहे, खूप छान असं भरीत होतं आमच्याकडे. तर आधीच मी बऱ्याच खाचा पाडलेल्या होत्या, पण मग मला अचानक आठवलं, चला म्हटलं आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवूया की खांदेशी वांग्याचं भरीत झणझणीत भरीत कसं करतात हे दाखवू, म्हणून मग मी व्हिडिओ सुरू केला आणि मग तुम्हाला हे पूर्ण त्याची माहिती दिली आधी. तर अशा पद्धतीने पूर्ण त्या खाचा पाडूनच घ्यायच्या आहेत. तर हे बघा अगदी खूप मस्त अशा खाचा पाडल्या गेलेल्या आहेत आणि आता मी गॅस चालू केलेला आहे. ह्या गॅसवर आपल्याला हे भाजायचं आहे आणि भाजताना गॅसची फ्लेम फास्टच पाहिजे, कारण ती जर आपण कमीवर गॅस कमी करून जर भाजलं तर त्यात आत जे वांगं आहे तर ते भाजलं जात नाही आणि त्याच्यामुळे आत ते कच्चंच राहतं. ते पूर्ण भाजलं गेलं पाहिजे, याच्यासाठी गॅस फास्ट करूनच हे भाजायचं आहे. ते पूर्ण सगळीकडून असं थोडं कलर चेंज होस तोपर्यंत भाजायचं आहे. आणि आपण आता अशा पद्धतीने बघा, मी हे जे ठेवलं आहे ना अशा पद्धतीने पण ते भाजून घ्यायचं आहे, कारण आपण आजूबाजूला भाजतो आणि ते वरच्या साईडने जर नाही भाजलं तर तिथे बियासारखं राहतं आणि खूपच कडक असं राहतं त्या ठिकाणी आणि त्याच्यामुळेच त्याला सरळ करून पूर्ण भाजायचं. आणि वांगं भाजताना हे बघा असं नरम लागलं गेलं पाहिजे भाजल्यानंतर. ते जेव्हा ते सॉफ्ट आपल्या हाताला लागतं की अगदी कापसासारखं मऊ मऊ लागतं ते हाताला, तर तसं झालं पाहिजे. आणि त्याला जास्त वेळही नाही लागत, कारण आपण त्याच्यासाठी सुरीने त्याच्यामध्ये खाच पाडलेले आहेत आणि तेल लावलेलं आहे की ज्याच्याने ते वांगं आतून जास्त जळणार नाही आणि त्याचं फक्त कवरच भाजलं जाईल. <clears throat> तर खूप छान असं भाजलं जातं. आणि हे बघा जेव्हा भाजलं जातं ना हे वांगं, तर आमच्याकडे इतकं छान भरताचे वांगे येतात की त्याला भाजल्यानंतर हे असं आपोआप तेल सुटलेलं असतं. आणि तुम्ही बघू शकता ताटामध्ये हे कसं तेल आलेलं आहे, हे ओरिजिनल वांग्याचंच तेल निघालेलं आहे. आणि हे जेव्हा वांग्याचं तेल येतं ना तर त्याला अप्रतिम, त्याच्यामुळे भरताला चव खूप सुंदर अशी येते. त्याच्यामुळेच आमच्याकडचे वांगे खूपच फेमस आहेत. तर हे तेल आलेलं फेकायचं नाही आहे आपल्याला, ते भरतामध्येच वापरायचं आहे भरीत करताना. तर मी आता ह्या पूर्ण वांग्याची साल काढून घेणार आहे. तर वांग्याची साल अगदी काढायला सोपी होती, मी तेल लावलेलं होतं त्याच्यामुळे. आणि बऱ्याच वेळेस आपण साल काढताना आपल्या हाताला ते सगळं ब्लॅक ब्लॅक त्याचं कवर लागत असतं आणि परत आपण ते भरीत म्हणजे Vangayache जेव्हा आपण साल काढत असतो तेव्हा ते परत आपल्या हाताला लागतं. तर त्याच्यासाठी मी एक तुम्हाला छोटीशी अशी ट्रिक सांगणार आहे. तर ती अशी, आपण जेव्हा वांग्याची साल काढतो तर तेव्हा एक डिशमध्ये आपण पाणी घ्यायचं आणि आपण दोन तीन वेळेस जेव्हा आपली ही साल काढून होते तर तेव्हा आपला जो हात असतो तो पाण्यामध्ये हे करायचा, ओला करायचा आणि परत ती साल काढायची, ज्याच्याने परत आपल्या हाताला जो ब्लॅक कलर लागलेला असतो तो परत वांग्याला लागत नाही आणि वांगं अगदी पांढरं शुभ्र असं असतं आणि सालही पटापट निघते आणि आपल्या हातालाही जास्त अशी चिपकत नाही. तर इथे मी आता पूर्ण वांग्याची साल काढलेली आहे. आणि आता पूर्ण वांगं मी कसं काढते हे बघा, हे मी पूर्ण असं ओपन करते मध्यभागी सुरीने. हे याच्यासाठी ओपन करते की बऱ्याच वेळेस वांग्यामध्ये अळी वगैरे असते आणि आपण ती न कापता आपण वांगं हे भाजलेलं असतं, त्याच्यामुळे आपल्याला माहिती नसतं की वांग्यामध्ये अळी आहे की काही आहे ते, तर ते कळत नाही. त्याच्यासाठी हे पूर्ण असं ओपन करायचं आणि जर अळी असेल एखाद्या वांग्यात तर ते आपोआप आपल्याला दिसतं, कारण तिथे वांगं खूप खराब असतं आणि अळीसुद्धा जशी तशी तिथेच असते ती. त्याच्यामुळे हे वांगं असं बघूनच घ्यायचं, आपण कितीही वांगे भाजले तरी पण अशा पद्धतीने ते बघूनच घ्यायचे. आणि त्याच्यानंतर त्याला सुरीने मागचं देठ काढून घ्यायचं आणि पूर्ण वांग्याचं अगदी बारीक मॅच करायचे ते, आपल्याला ज्याच्याने शक्य होईल तसं एखाद्या वेळेस वाटीने करा किंवा चमच्याने करू शकता, कशानेही आपण ते बारीक करू शकता.
आपण ते खलबत्त्यामध्ये सुद्धा बारीक करू शकतो, फक्त मिक्सरमध्ये करायचं नाही, कारण मिक्सरमध्ये जर आपण ते ग केलं बारीक तर ते खूपच खूप म्हणजे खूपच बारीक होतं, त्याच्यामुळे ते थोडं जाड जाड असलं तरच भरीत छान लागतं. त्याच्यानंतर मी आता कढई तापवली आणि तेल टाकलं आहे त्याच्यामध्ये आणि तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आणि त्याच्यात टाकले आहेत शेंगदाणे. आणि आता हे शेंगदाणे अगदी खमंग तळस तोपर्यंत त्याला गरम होऊ द्यायचे, अगदी छान तळले गेले पाहिजे तेव्हाच त्याची चव खूप छान लागते. त्याच्यानंतर टाकलं मी त्याच्यामध्ये जिरं, त्याच्यानंतर टाकल्या मी मिरच्या. मिरच्या ह्या ज्या आहेत ह्या बारीक मिरच्या मी टाकलेल्या आहेत आधी थोड्या बारीक चिरलेल्या, आणि त्याच्यानंतर थोड्या आपण तळतो अशा जाड मिरच्या पण मी त्यात टाकल्या आहे. आपण तळून आपण कशाबरोबर पण खातो अशा वड्याबरोबर वगैरे भजींबरोबर, तर अशा त्या जाड मिरच्या ज्या असतात लांब त्या तळून घ्यायच्या, म्हणजे त्याच्यातच टाकायच्या आहेत त्या. आणि त्याच्यानंतर टाकले आहेत मी आता हे कांदे आणि हे सगळं अगदी मस्तपैकी क त्याचा कलर चेंज होस तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि हे बघा या इथे त्याचा कलर असा चेंज झालेला आहे, थोडा गुलाबी कलर झाला पाहिजे. आणि त्याच्यानंतर मी टाकणार आहे त्याच्यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट, आणि ही पण अगदी त्यात एकजीव करून घ्यायची आहे. आणि ती पूर्ण मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, फक्त मिरची आणि त्याचा तिखटपणा कमी व्हावा याच्यासाठी. आणि कांदा पण मीठ टाकल्याने कांदा पण अगदी सॉफ्ट होतो, त्याच्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडंसं असं मीठ टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपलं भरीत, आपण जे बारीक केले आहे वांग्याचं भरीत ते टाकायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि आपलं भरीतही बघा अगदी पांढरं शुभ्र आहे, कारण मी त्या जे त्याचे कवर असते ते अगदी स्वच्छ पूर्ण काढून घेते, त्याच्यामुळे ते अगदी पांढरं शुभ्र असं भरीत असतं. आणि हे पूर्ण एकजीव करायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्या चवीनुसार त्यात मीठ टाकायचं आहे. आणि हे बघा अगदी छान असं मॅच झालं आहे आपलं भरीत, अगदी मस्तपैकी गरम गरम छान झालं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने आपण आधी मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे नंतर जे आपण मीठ टाकतो ना तर ते थोडंसं कमीच टाकायचं आहे, म्हणजे आपली खारसट होणार नाही असं अगदी थोडंसंच टाकायचं आहे. तर आणि ते पूर्ण असं छान असं एकजीव करायचं आहे, त्याला दोन मिनिट त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवल्यानंतर त्याला असं खूप छान असं तेल सुटतं. आणि त्याच्यानंतर हे बघा हे झालं आहे गरम गरम असं भरीत तयार, आपण खायला तयार, अगदी खांदेशी झणझणीत भरीत तयार. हे खायला इतकं सुपर लागतं ना की बस. याच्याबरोबर तुम्ही भाकरी खाऊ शकतात, कळण्याच्या भाकरी आमच्याकडे खूप प्रसिद्ध आहे, कळण्याच्या भाकरी आणि भरीत खूप छान लागतं.